येथे आज मोठ्या दिमाखात अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाते या उक्तीप्रमाणे शाळा प्रवेश झालेली इयत्ता पहिलीमधील एकोणीसशे एक्क्याण्णव ते सत्त्याण्णव अशी प्राथमिक शाळेतील असणारी बॅच आणि श्री गणेश विद्यालय दहा नरवणे येथील दहावीची दोन हजार बॅच यांची तब्बल चोवीस वर्षांनी जुन्या आठवणींना उजाळा देत आज गेट टुगेदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा येथे संपन्न झाले. यावेळेला आ, ज्या गुरुजनांनी त्यांना घडवले अशा गुरुजनांचे स्वागत व सन्मान करण्यात आले. तसेच शाळेसाठी भरीव योगदान देण्याचेही यावेळेला ठरवण्यात आले. यावेळेला हलगीच्या तालावरती आपल्या शाळेसाठी योगदान देणाऱ्या विविध गुरुजनांचा जंगी स्वागत करून त्यांचे पुष्प व शाल देऊन सत्कारही करण्यात आले. त्याचबरोबर अनेकांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत शाळा आणि शिक्षक यांनी आपणास कसे घडवले याची अनेक उदाहरणे देखील या ठिकाणी मोठ्या गमतीने सांगण्यात आले. त्याचबरोबर स्मृतिचिन्ह आणि एक छोटंसं पुस्तक भेट देत सर्व बॅचमधील या माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. असा हा सोहळा आज मोठ्या दिमाखात नरवणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श शाळा या ठिकाणी संपन्न झाला. या शाळेसाठी या पुढच्या नजीकच्या काळामध्ये भरघोस अशी मदत देण्याचे आश्वासन या बॅच एकोणीसशे एक्क्याण्णव ते सत्त्याण्णव आणि गणेश विद्यालय दहावी बॅच दोन हजार यांनी यावेळेला दिला. आजचा हा कार्यक्रम संपन्न होत असताना अनेक मान्यवरांनी आणि शिक्षकांनीही यावेळी आपल्या मनातील वेगवेगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देत आजचा हा संपूर्ण प्रवास हा कसा आहे आणि याचबरोबर या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना कसे घडवले याबाबतीत सखोलपणे आपल्या विद्यार्थ्यांना अवगत केले. तसेच यापुढील काळामध्ये देखील आपण सर्वांनी चांगलं यश मिळवत आपली स्वतःची मुले घडवा असा उपदेशही उपस्थित माजी शिक्षक, त्याचबरोबर शाळेमधील कार्यरत शिक्षक आणि शाळेच्या विकासासाठी या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या विविध शिक्षकांनी दिला. त्याचबरोबर पुढील काळामध्ये शाळा अधिक आदर्श कशी होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करण्याचे या ठिकाणी ठरवण्यात आले. अशा प्रकारचे कार्यक्रम हे नेहमीच आपल्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारे ठरतील असंही अनेकांनी आवर्जून या ठिकाणी सांगितले. सर्वात शेवटी या ठिकाणी सर्वांसाठी सुंदर अशा शाकाहारी भोजनाचा आयोजन करण्यात आलेले होते. त्याचा आस्वाद घेऊन अनेकांनी आपल्या आठवणींना उजाळा देत आजच्या या कार्यक्रमाची या ठिकाणी निरोप घेऊन सांगता झाली.